पाऊले चालती पंढरीची वाट. संत गजानन महाराज संस्थानच्या वतीनं निघणाऱ्या पंढरपूर वारीच्या पायदळ पालखीचे आज भक्तिभावानं आणि राजवैभवात प्रस्थान झाले. आषाढी एकादशीच्या निमित्तानं श्रींच्या पालखीने सकाळी 7 वाजता श्री मंदिरातून प्रस्थान करीत श्रींच्या सेवाधारी विश्वासत यांच्या हस्ते पूजन व दर्शन घेण्यात आले. या शुभप्रसंगी शेगाव नगरी टाळ, मृदुंग, हरिनाम आणि जय जयकारांनी दुमदुमली होती. उत्तरद्वार, महात्मा फुले चौक, संत सावतामाळी चौक, हरिहर मंदिर, तीन पुतळे परिसर, भीमनगर आणि नागझरी रोड मार्गे पंढरपूरकडे शेगाव शहरातून वारीने प्रस्थान केले आहे. वारीचे हे 56वे वर्ष. या पवित्र पायदळ वारीची अखंड परंपरा यंदा 56व्या वर्षात पदार्पण करत आहे. संत गजानन महाराज संस्थानच्या माध्यमातून ही वारी अखंड सुरू असून यामध्ये दरवर्षी शेकडो वारकरी सहभागी होतात. 33 दिवसांची पायी वारी. श्रींची पालखी अकोला, वाडेगाव, पातूर, डव्हा, रिसोड, परभणी, परळी वैजनाथ, उस्मानाबाद, तुळजापूर आणि सोलापूर मार्गे 33 दिवसांचा 750 किलोमीटरचा प्रवास करत आहे. ही पालखी 4 जुलै रोजी श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचेल. 5 जुलै ते 9 जुलै या कालावधीत पंढरपूर येथे मुक्काम राहील. 10 जुलै रोजी परतीचा प्रवास सुरू होऊन 31 जुलै रोजी पालखी शेगावला परत पोहोचेल. या वारीमध्ये 700 वारकरी मंडळी, 3 घोडे, 9 वाहने आणि हजारो भाविक भक्त सहभागी झाले आहेत. मार्गामध्ये सहभागी दिंड्यांमधील वारकऱ्यांसाठी विशेष ॲम्ब्युलन्स, डॉक्टर व सहाय्यकांची टीम तसंच पिण्याच्या पाण्यासाठी टँकरचीही व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस प्रशासनाने पालखी मार्गावर चोख बंदोबस्त तैनात केला आहे, ज्यामुळं वारीचा प्रवास अधिक सुगम आणि सुरक्षित होणार आहे. प्रस्थानवेळी पालखी मार्गावर विविध रंगीबेरंगी रांगोळ्यांनी सजावट करण्यात आली होती. संत नगरीतील हरिनाम, टाळ मृदंग, पताका आणि वारकऱ्यांचा सात्विक पोशाख, पांढरा सदरा, धोतर, डोक्यावर टोपी, गळ्यात तुळशीमाळ या भक्तिरसानं परिसर भारावून गेला. वारी ही केवळ यात्रा नसून तो एक अनुभव आहे. अखंड नामस्मरण, पंढरीच्या ओढीनं चालणारी पावलं, विठोबाच्या दर्शनासाठी शेकडो कोसांचा प्रवास. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा. या पालखीच्या निमित्तानं प्रत्येक वारकरी त्या अनुभवाला स्पर्श करीत आहे. संत गजानन महाराजांची ही पावन पालखी फक्त पंढरपूरच नाही, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि भक्तिपर परंपरेचा गौरवही आहे. वारीच्या प्रत्येक टप्प्याचे अपडेट्स आणि माहिती फक्त आधुनिक केसरीवर. चॅनलला सबस्क्राईब करा. प्रतिनिधी दीपक सुरोशे, शेगाव, Adhunik Kesari.